Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री स्वामी समर्थ केंद्रात श्रावण मास समाप्तीचा भक्तिमय सोहळा. दहीभात लेपण, बटुक भैरव हवन व 108 शिवनामावली पठणाने वातावरण दुमदुमले. श्रावण मास म्हणजे भक्तिमयता, उत्साह आणि अध्यात्माचा मिलाप. या पावन महिन्याची सांगता नवापूर येथील श्री स्वामी समर्थ व आध्यात्मिक बालसंस्कार केंद्रात मोठ्या धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांनी करण्यात आली. संपूर्ण केंद्रात दिवसभर एकच उत्साह, भक्तिरस आणि मंत्रोपचारांचे पवित्र वातावरण अनुभवायला मिळाले. सकाळी श्री शिवपिंडीला दैवात लेपणाचा कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि भावपूर्ण पद्धतीने पार पडला. भक्तांनी मंत्रोच्चारासह शिवपिंडीला दैभात अर्पण करत आपल्या श्रद्धेची मोठी पर्वणी सादर केली. त्यानंतर बटुक भैरव हवन विधी पार पडला. वैदिक ऋचांनी दुमदुमणाऱ्या या कार्यक्रमाने सर्वांच्या मनात आध्यात्मिक ऊर्जा आणि प्रसन्नता जाणवली. या धार्मिक विधीमध्ये श्री स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकरी बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमात सहभागी झालेल्या भक्तांनी श्रावण महिन्याचे महत्त्व या उपक्रमामुळे अधिक प्रभावीपणे अनुभवायला मिळाले असे सांगत समाधान व्यक्त केले. श्रावण महिन्यातील महत्त्वाचा आध्यात्मिक उपक्रम म्हणजे 108 शिवनामावली व रुद्राध्याय पठण. हा उपक्रम पूर्ण महिनाभर केंद्रात नियमितपणे चालू होता आणि त्याची सांगता या सोहळ्याद्वारे करण्यात आली. शिवनामावलीच्या घोषणांनी आणि हर हर महादेव, जय जय स्वामी समर्थ अशा जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमानंतर प्रसाद वितरण करण्यात आले. लहान मुले, युवक आणि ज्येष्ठ नागरिक अशा सर्व वयोगटातील भक्तांनी या सोहळ्याचा लाभ घेतला. या निमित्ताने नवापूर शहरात श्रावण मासाची सांगता भक्तिमय, भावपूर्ण आणि संस्मरणीय पद्धतीने झाली असे म्हणायला हरकत नाही. Panchanaama News, Navapur.